कांद्याच्या निर्यातीला विशेष मोठा मार्ग हे बांगलादेश आहे आणि लोकांनी करार केली आणि करार केल्याच्या नंतर आता सरकारने बंदी घातली नंतर उठवली परत काल जाहीर केलं इथे पद्धती आहे हा जो धर्सवठाणा आहे तो धर्सवठाणा शेती अर्थव्यवस्थेला अत्यंत घातक आहे त्यामुळे पंजाब हरियाणा यू यु पी इथे शेतकरी अतिशय शे अस्वस्थ आहे मी बघितलं की या देशाच्या इतिहासात असं तरी आंदोलन झालं नाही की दिल्लीच्या सेवेवर एक वर्षभर वर शेतकरी बसे दिल्लीचा उन्हाळा अत्यंत कडक कर। असतो दिल्लीची थंडी अत्यंत कडक कर। असते आणि सवन घटनेनं एक वर्षभर <coughs> हजारोच्या संख्येनं तिथे राहतात ही काही साधी गोष्ट नाही आणि त्यांची मागणी होती आणि त्यानंतर त्यांच्या मागण्या काही स्थानात सरकारने पुऱ्या केल्या ते उठले आणि आता त्यांची जी तक्रार आहे प्रत्यक्ष खरेदी करायची वेळ आली त्यावेळेला केंद्र सरकार पुढे येत नाही म्हणून पुन्हा सुरू झालं याचा अर्थच हाय की सरकार या सरकारच्या धोरणात दर्शवसा नाही आणि उत्पादन करणारा जो तसंच कधी शेतकरी आहे त्याला न्यायाची भूमिका नाही